आमच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी मी आणि समीर आलो आहोत इगतपुरीला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे भक्ती आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये आलो आहोत त्या हॉटेलचं नाव आहे अश्विन हॉटेल आणि या हॉटेलमध्ये रिसॉर्ट सुद्धा आहे. डोंट वरी, हा पूल नाही आहे, पूल आहे पुढे. मला आधी बघितल्यावर हाच पूल वाटला होता, पण पुढे आहे पूल, दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे छोटंसं सुंदरसं रिसॉर्ट. बरं झालं इथे स्लाइड नाहीये, मला बिलकुल नाही आवडत, कारण की मी जेव्हा पण बसते तेव्हा मी धडपडत धडपडत खाली येते, तर मला बिलकुल नाही आवडत. नाहीतर समीरने सुद्धा मला फोर्स केला असता बसण्यासाठी. आणि इथे आहे प्ले एरिया. इथे लहान मुलांसाठी सगळं खेळण्यासाठी आहे. इथे बास्केटबॉल आहे, हा क्यूटसा बास्केटबॉल आहे. तिथे घसरगुंडी आहे, पाळणे आहेत, अजून खूप काही काही आहे, सीसो सगळं आहे. आणि मला झाडं खूप आवडली, एकदम मस्त दिसतात, हिरवी हिरवी गार छानशी. आणि मी ते व्हिडिओ शूट करते, बिचारा थकला. गाडी आम्ही बाईक वरून आलो, म्हणजे स्कूटीवरून आलो, एवढा लांब, बिचारा थकलाय तो, आणि मी ते व्हिडिओ शूट करते. <laughs> तर पूर्ण रिसॉर्ट बघून झालंय, खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. समीर 2-3 वेळा आला होता या रिसॉर्टला. तर हे दादा मला वर घेऊन जात आहेत रूम दाखवण्यासाठी. समीर गाडीच्या डिक्कीमधून सामान काढत आहे आणि मी वर जाते रूम बघायला. वाव, रूम तर खूपच सुंदर आहे. मी तुम्हाला परत एकदा रूमचा पूर्ण व्ह्यू दाखवते स्टार्टिंग पासून. डोर ओपन केल्या केल्या हे जे झाडांचं सुंदरसं डेकोरेशन केलं आहे ना, त्याच्यामुळे रूम खूप सुंदर दिसत आहे. आणि इथे आहे 2 सोफा कम बेड, जो कोण एक्स्ट्रा असेल त्याच्यासाठी, आणि एक्स्ट्रा उशा आणि चादरी आहेत. आणि या साईडला सुंदरसं फ्लॉवरचं डेकोरेशन आहे, I mean photo frame आहे, ते पण छान वाटतंय. आणि रूम तर खूपच मस्त आहे, वाव. आणि समीर इथे टाइमपास टाइमपास खेळतोय. <laughs> आणि इथे आहे मी, बाजूला आहे कबाट आहे हे ठेवण्यासाठी, वाटत नाही ना असं, खूप छान वाटतंय ना, पण मस्त डिझाईन केली आहे. हा बघा, आल्या आल्या टीव्ही मध्ये घुसलाय. आणि या साईडला आहे वॉशरूम, खाली आहे कचऱ्याचा डब्बा, सगळ्यात मेन. <laughs> काही टाकायला लागला तर शोधावं लागतं आम्हाला, कारण काय काय रूम मध्ये कचऱ्याचे डब्बेच नसायचे, तर आम्हाला पिशवीत भरून भरून कचरा टाकायला लागायचा. तर ती सगळ्यात मेन गोष्ट आहे कचऱ्याचा डब्बा.
तू कब से खड़ा क्यों है? पर बैठ जा ना.
चला तर मग गाडी चालवून चालवून खूप थकलो आहोत. आता लागली आहे भूक, तर आम्ही खाली जातोय जेवायला. खाली ह्यांचंच रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटचं नाव आहे तुलसी रेस्टॉरंट. पण हे पूर्ण हॉटेल व्हेज आहे, तर आम्हाला व्हेज खावं लागणार आहे. <laughs> व्हेजच्या नावाखाली ना पनीर खावं लागतं आणि पनीर खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
हाँ, यही बैठते हैं. कहाँ जा रहा है? पूल देखते हैं.
तर जेवण झालं आहे, आता आम्ही वॉक करायला जात आहे.
अभी तो बहुत गर्म है सब कुछ.
आते थोड़ी देर बाद आते, 1-1.5 घंटे बाद, 4:30।
आता वाजले आहे दुपारची 3, त्याच्यामुळे खूप ऊन आहे आणि त्याच्यामुळे पूल पण पूर्ण रिकामा आहे, कोणीच नाही आलाय. आम्ही सुद्धा 5 वाजता येऊ.
हाँ, खाना खा के बैठा है.
पेट फुल हो गया, पैक हो गया.
इसमें बैठता था तू? मेरे को ये बहुत पसंद है.
बैठ तू, तेरा बैठे
ये धक्का कौन मारेगा इसको?
चला दूंगा।
अंकल और जोर से, ओ भैया और जोर से करो.
ठीक है, तो फिर चलो उसमें बैठते हैं।
ए रुक जा, मैं बैठी हूँ ना अभी, अच्छा लग रहा है मेरे को, अब मैं नहीं उतरूंगी. बाबू पहला वाला लेना चाहिए था यार, मस्त गया था. कहाँ है?
भूल जाए,
ओहो
देखा एक ही बार में सीधा उसी के अंदर घुसा हो क्या?
सही है. कौन है ये कार्टून?
गिर गया, अच्छा हुआ।
नहीं गया. किस पे गया? नीचे गिरा ना.
6 नंबर पे लग।
ये क्या चीज़ है बाबू?
हाँ, फाउंटेन, फुवारा फुवारा,
ओ अच्छा, तो रात को होगा.
हाँ शायद। खींच।
कुछ तो लगा तो सही, पर रुक एक और लगा. अरे वही लग रहा है.
हा हॉटेलवाल्यांनी नाशिक मुंबई हायवेचा मॅप ड्रॉ केला आहे, त्याच्यामध्ये फिरण्याचे प्रत्येक पॉइंट्स आहेत. तर आमचे आउटडोअर गेम खेळून झाले आहेत. आता आम्ही वरती जातोय थर्ड फ्लोअरला इंडोर गेम खेळण्यासाठी आणि ही हॉटेलची लॉबी आहे.
थर्ड फ्लोअरला तर पोहोचलो आम्ही. आता गेम वाली रूम कुठे आहे ते शोधूया आणि गेम काय काय आहेत ते सुद्धा बघू. ओके, तर हे सगळे गेम आहेत. तर हा आहे गेम रूम, पूर्ण असा मस्त गेमने भरला आहे. हे सगळे समीरचे आवडते गेम आहेत, त्याला येतात सुद्धा. मला याच्यातला एक पण गेम आवडत नाही कारण की मी हे सगळे गेम नाही खेळत. असो, निदान तो तरी खुश झाला.
नल्ले खेल रही है, खाना खराब कर। मैं जीत गया हूँ, मैं जीत गया हूँ।
कुछ नहीं जीत गया, 10 बार
ये हार चुकी है, she is loser.
इधर है, इधर है, इधर है.
ये हार गई है.
बाबू डान्स कर.
ऊन गेलं, संध्याकाळ झाली आहे आणि आता पाणी सुद्धा थंड झालंय. पहिले खूप गरम होतं आणि तशी लोक पण सगळे आली आहेत. आता खूप छान वाटतंय हे बघायला. हॉटेलच रिसॉर्ट वाला आहे तर मला खूप बरं वाटतंय, कारण की मी ठरवलं होतं की यावेळेस रिसॉर्टमध्ये जाऊया, पण प्रॉब्लेम असा होतो की रिसॉर्टला जाण्यासाठी 1500 किंवा 1000-1200 रुपये लागतात आणि मी ते सगळे वेस्ट करते, कारण की मला स्लाइडमध्ये बसायला आवडत नाही. तर मी फक्त पाण्यामध्येच असते, पाण्यामध्ये डुबकी मारत असते. तर मी विचार करते यार एवढे पैसे का वेस्ट करू मी. तर बरं झालं इकडे काहीच नाहीये, रिसॉर्ट पण झालं आणि माझं फिरणं सुद्धा झालं. वा, एकाच ट्रिपमध्ये दोन दोन ट्रिप झाल्या माझ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये इगतपुरीचेच व्हिडिओ आहेत, तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तर चला मग, आमचे गेम तर असेच खूप चालू आहेत पुढे, सगळे तर नाही टाकू शकत कारण व्हिडिओ खूप अजून मोठा होईल म्हणून. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.